ए बाबू, ये. व्हिडिओ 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 करा म्हाका, हे डन करा. श्री रामनाथ देवाच्या पदस्पर्शान पावन जाल्ल्या ह्या म्हाजाळी गांवात आज कार्तीक पौर्णिमेचो सण हो का म्हाजाळचो प्रत्येक भक्तगण मोठ्या आनंदात, उत्साहान साजरो करता. आमी वयाच्या 5 वर्षाच्या आसतना पळयतात, त्या कार्तीक पौर्णिमेच्या उत्सवाच्या सणाच्या म्हयन्याभरा आदी हेंचे हे कारकिर्दी आमी वयाच्या 5 वर्षाच्या आसतना पळयता. आज आमकां वर्ष 55, म्हळ्यार कायम 50 वर्ष जाले हे कार्तीक पौर्णिमेचे. ह्या आमी म्हणटात, दरवर्षी आमी दर वर्षाच्यान आमी देवाक मेळूंक वयतात, पण असो एक आज दिवस हो देव आमकां मेळूं येता आनी त्या देवाक मेळूं येण्याच्या उद्देश साधून तो भिकाजबाब सैल जेणे हे ह्या कलाकृती जो आज 55 50 50 50 55 वर्ष जाली जी साजरी करता, ती कौतुकास्पद आसा. त्यासाठी हांव समस्त म्हाजाळी वासियाच्या वतीने त्यांचे मनापासून कौतुक करता, त्यांचे आभार मानता आणि तुम्ही सगळ्याक विनंती करता, मोठ्या उत्सवात तुम्ही त्यांची टाळी मारून स्वागत करते. आणि आणि हांव आज आज ह्या बऱ्या दिवसाक सगळ्या ग्रामस्थाच्या वतीन मागता, तांकां देवान बरो आयुष्य, बरें आरोग्य आनी अशीच ही कला आनी कितली वर्सां ह्या लोकांक दाखयची ही तांकां स्फूर्ती दिवची अशें हांव आज ह्या निमित्तान मागता.
हीच उमेद उरून ते गेली.
हीच उमेद उरून अशें हांव तुमचे कडेन मागता.
तोरणाक आतां पयले लायटींग नातिल्ले 50 फाटी.
आज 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 तुम्ही पळयतात, आमगेली युवा पिढी आज जो पर्यंत आमी आसात तो पर्यंत हे बरें दिसता. आज युवा पिढी खंयची हेजेर चलीत आसा, फेसबूक, सोशल मिडिया, तेमकां गांवची प्रतिश्ठा, गांवची संस्कृती हेजेर कितलें लक्ष आसा, हें सगळ्याचेर तुमचें लक्ष आसा की आज नेणटी भुरगीं कितलें तेजेर लक्ष दितात. आमी जेन्ना धावी आसतना जावं आठवी आसतना जावं स्कुला वयतना आमकां कार्तीक पुनव म्हणल्यार आमगेल्या आंगार एक हे संचार जाले, बाबा रथ येवचो आसा, पालखी येवचो आसा, एक आमकां एक उमेद. पूण आजची ही युवा पिढी जे आमगेर काही म्हाजाळच्यान वचून बॉम्बे सारक्या, गोवा सारक्या घर जावय जाल्ले आसात, ते आज त्यांच्या भुरग्याक ही आमची म्हाजाळची संस्कृती कितले पर्यंत दाखयता हो बी एक क्वेश्चन मार्क ह्या निमित्तान हांव हिंगा उपस्थित करता. आज ते पुणा सारक्याक, गोंया सारक्याक वचून घेवन घर जावय जावन थिंगा बशील आसात, पण तांकां थिंगा क्षणाची शुन्याची किंमत ना. तरी गांवात ते फक्त येतात, पण आपल्या भुरग्याक कितले दाखयतात, कितली परंपरा दाखयता म्हाजाळची, हे हेजो एक क्वेश्चन मार्क आज ह्या निमित्तान हिंगा उपस्थित जाल्लो आसा. हांव म्हणटा, आज हे व्हिडिओ कोण आयकतलो तेमी बी विचार करचो, तुमगेले भुरग्याक तुमी पुणांत रावा, बॉम्बेत रावा, युरोपात रावा आनी खंय रावा, पण तुमगेले भुरग्याक ही संस्कृती दाखया, हे चलूं जाय. होच हो आमगेले हिंदू धर्माचो एक जबरदस्त व्यू आसा, एक जबरदस्त एक हे आसा, कितें म्हणटा ताका, धार्मिकाचो तेन्ना पारंपारीक सण आसा. हो साजरो करण्यासाठी भले तुमी ह्या सीमा भागात नोकरी निमित्त तुमकां डबल एडवांटेज मेळिल्लो उरतलो. गोवा तुमकां बॉर्डर पडले, महाराष्ट्रान तुमकां सपोर्ट केलो, ह्यासाठी निमित्त तुमी निघून गेले, पण ते निघून जातना तुमी हे ह्याच गांवाच्या संस्कृतीत मोठे जावन तुमी थिंगा गेल्ले आसात, पण आज तुमी त्या भुरग्याक दाखयनात, घेवन येनात. तुमी आज तुमकां ह्या सगळ्या ग्रामस्थाच्या उपस्थितीत तुमच्या कडेन बी हांव विनंती करता, तुमी या गांवात या, गांवची संस्कृती तांकां दाखय.